आजच्या काळाला सुसंगत अशी एक गोड कविता आहे, संग्रहित कविता आहे, नक्की ऐका. नातवंड म्हणजे काय? नातवंड म्हणजे काय तर दुधावरची साय. असं म्हणून टाळी द्यायला तुमचं जात आहे काय? अहो, दुधापेक्षा साईला अधिक जपायचं, दुधापेक्षा साईला अधिक जपायचं, पण नातवामागे किती हिंडायचं, धावायचं. अहो, माझंच नाही सांगत, माझंच नाही सांगत, पण सगळ्या आज्यांचं हेच झालंय. आणि म्हातारपणी पुन्हा एकदा लेकूरवाळेपण आलंय. लेकाची बँक सुनेची शाळा, लेकाची बँक सुनेची शाळा, आणि आजीबाई तुम्ही नातवंड सांभाळा. दुधाच्या बाटल्या भरा आणि उकळा आणि दिवसभर आपला पसारा आवरा. जेवायच्या आणि झोपायच्या वेळी नेमका ह्याचा गजर. अहो, जेवायच्या आणि झोपायच्या वेळी नेमका ह्याचा गजर आणि उपद्व्याप रोज नव्हे जरा चुकता नजर. स्वारी आता मोठी झाली आहे, नवव्या खोड्या करू लागली आहे. अहो, एकुलता एकाचं कौतुक फार, पण आजीच्या तिरपेटीला नाही पारावार. आईने आणली लेकाला बॅट बॉलिंग करून आजीची धरली आहे पाठ. बाबांनी आणलं कथा रामायण, आजी करते गोष्टींचं पारायण. अहो, सतरांदा रामायण सांगून झालं तरी आजी गोष्ट सांग शिल्लक राहिलंच आहे. अहो, परवा तर त्यांनी गंमतच केली, परवा त्याने गंमत केली, त्या त्राटिकेच्या गोष्टीची नक्कल घेऊ केली. आपण झाला राम, आजोबांना केलं लक्ष्मण, आणि मग काय, त्राटिकेसाठी आजीलाच आमंत्रण. कथा कीर्तन लेखन वाचन सगळं खुंटीवर, कथा कीर्तन लेखन वाचन सगळं खुंटीवर, आणि फुरसतमुळे नाही बघा तिळभर. अहो, झेपत नसेल तर असं किती हो करायचं? दिवसभर आपण करायचं आणि संध्याकाळी नातवानं आई बाबांना धरायचं. अहो, मग कुठली आजी आणि कुठलं काय? पातळ झाली हो दुधावरची साय. तक्रार नाही करत, पण उगीच आपलं सांगायचं. अहो, दूधच पातळ झालंय तर आता साईला किती जपायचं? पण एक सांगू, परवा मात्र असं घडलं ना की डोळ्यात अगदी पाणी भरून आलं. परवा असं घडलं की डोळ्यात अगदी पाणी भरून आलं. दम लागला, खोकला आला, श्वासही कोंडला आणि लागलीच माझा नातू डॉक्टर होऊन आला. इवल्याशा इवल्याशा हातात हात घेऊन म्हणतो कसा, आजी कॉटवरनं उतरायचं नाही, काही काम करायचं नाही आणि औषध घेतल्याशिवाय तर मुळीच राहायचं नाही, नाहीतर ना टुच्च करीन. अहो, एवढ्याशा हाताचा आधार किंवा मिळाला, एवढ्याशा हाताचा आधार किंवा मिळाला आणि जीव माझा खूप खूप सुखावला. खरंच तुम्ही म्हणताय तेच खरं. अहो, तुम्ही म्हणताय तेच खरं. नातवंड म्हणजे काय तर दुधावरची साय. अहो, दूध पातळ झालं तर झालं, पण तरी जपायला हवी ना साय, जपायला हवी साय, हो ना?